Hi friends, welcome to Aarambh Vlogs. मी प्राची तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. कशी झाली न्यू इयरची स्टार्टिंग? काही जणांनी resolutions केले असतील, काही जणांनी नसतील केले. केले असतील तर खूप चांगलं आहे. सर्वांनी resolutions हे दरवर्षी केलेच पाहिजे आणि नसतील केले तरी अजून काही उशीर झालेला नाही आहे. त्यामुळेच हा व्लॉग मी न्यू इयर स्टार्ट झाल्यानंतर एक दोन दिवसांनी घेतलेला आहे की अजूनही न्यू इयर स्टार्ट जरी झालेला आहे, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, तरी पण अजून इतका उशीर नाही झालेला आहे की तुम्ही काहीच करू शकत नाही, आता संपलं, लास्ट इयरलाच resolutions करायचे असतात, असं काहीही नाही आहे. resolutions तुम्ही या इयरच्या स्टार्टला देखील करू शकता. अजून पूर्ण वर्ष आहेत, तुमचे जे गोल्स आहेत, तुमचे काही देह ध्येय आहेत ते अटेंड करण्यासाठी, ते अचीव करण्यासाठी अजून बराच वेळ आहे. सर्वप्रथम आपण पाहूयात की resolution म्हणजे काय आणि ते का करायचे असतात. तुम्हाला मी एक एक्झाम्पल देऊन एक्सप्लेन करते. तुम्ही कंपनीजमध्ये पाहिलं असेल, छोटी असो किंवा मोठी, प्रत्येक कंपनी दरवर्षी आपलं एक टार्गेट सेट करत असते की मग आम्हाला एवढा प्रॉफिट झाला पाहिजे, एवढं आमचं प्रोडक्शन झालं पाहिजे, या वर्षात आम्हाला खूप सारी ही ही नवीन कामं करायची आहे. हे सगळं वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांचं ठरलेलं असतं आणि वर्षाच्या एंडपर्यंत त्यानुसार ते प्लॅनिंग करतात आणि तो प्लॅन एक्झिक्यूट करतात आणि ते गोल ते अचीव करतात. आणि हे गोल ते डायरेक्ट लास्ट इयरला नाही पाहत की इयरच्या इयर एंडला की हां आपले गोल, आपले टार्गेट अचीव झाले आहेत का, तर ते प्रत्येक क्वार्टरला, काही कंपन्यांमध्ये तर महिन्याला चेक केलं जातं की आपण बरोबर टार्गेट जे आपण ठेवलं आहे ते त्या पाथला आपण आहेत का, आपण ते अचीव करत आहोत का. जर काही कमी पडत असेल त्यांना की हां काही अडथळे येत आहेत, तर त्या त्याच वेळेस प्लॅन करतात, जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर विचार करून ते दूर करतात आणि त्यांच्या गोलकडे ते वाटचाल करतात. आणि इयर एंडला तुम्ही पाहत असतात तर ते मोस्टली टार्गेट अचीव झालेले असतात. नसतील झाले तर नाईंटी नाईन पर्सेंट असतं टार्गेट अचीव झालेलं, नाईंटी सेवन पर्सेंट असे खूप जवळपास असतात ते त्यांच्या टार्गेटच्या. सेम आपल्या लाईफमध्ये देखील आहे. आपल्याला जे हवं आहे, आपल्या काही इच्छा असतात, काही चुका आपल्या लास्ट इयरमध्ये झालेल्या असतात, तर आत्ता आपण यावर्षी त्यात तोच विचार करायचा की लास्ट इयरला काही चुका झाल्या होत्या त्या यावर्षी कशा होऊ नयेत, किंवा मला काही गोल्स आहेत माझे, हे हे मला अटेंड करायचं आहे, ह्या इच्छा माझ्या पूर्ण करायच्या आहेत, तर तुम्ही त्या आत्ताच पेपरवर लिहून घ्या की भले ते नेचरबद्दल असेल, तुमच्या फायनान्शियल काही गोष्टी असतात, फॅमिलीच्या काही गोष्टी असतात, सर्व तुम्ही एका पेपरवर लिहून घ्या आणि त्यानुसार आपण त्याच्यावर प्लॅनिंग करणार आहोत. तर या वर्षात आपल्याला काय काय करायचं आहे, आपण जी प्लॅनिंग करतो, जी लिस्ट तयार करतो, यालाच म्हणतात resolution. आता बरेच जण म्हणतात की आम्ही दरवर्षी resolutions करतो आणि ते काय इयर एंडपर्यंत पूर्ण होत नाही किंवा आम्ही ते मध्येच सोडून देतो. तर असं का होतं? तर आपण फक्त प्लॅन करतो, एवढे नंबर्स ऑफ लिस्ट तयार करतो, माझे दहा resolutions आहे, माझे दहा इच्छा आहेत, त्या मला पूर्ण करायच्या आहेत. आणि आपण सुरुवात तर खूप जोशमध्ये करतो की मी हे सर्व करणार आहे, मी सकाळी उठणार आहे, एक्सरसाइज करणार आहे, हेल्दी खाणार आहोत. हे आठवडाभर चालतं, काही जणांचं महिनाभर चालतं आणि मध्येच ते सोडून देतात. का तर एकतर आपल्याला सवय नसती, एकदम कोणतीही सवय लगेच लागत नाही, लगेच सगळ्या गोष्टी फटाफट ठरवलं की पूर्ण होत नाही, त्याच्यासाठी मेहनत ही घ्यावीच लागते. तर तुम्ही जे लिस्ट आउट केलेले आहेत, तुमचे काही प्लॅन्स आहेत, तर तुम्ही, मी म्हणत नाही आहे तुम्ही दहा पंधरा एकदम लिस्ट आउट करा, थोडेच ठेवा, जास्तीत जास्त पाच resolutions तुम्ही यावर्षी ठेवा. पाचमध्ये मेन कोर कसे ठेवायचे की हेल्थ, नेचर आणि फायनान्शियल गोष्टी, ह्या तीनच resolution मध्ये तुमचं सर्व कवर होतं. हेल्थमध्ये तुम्ही हेल्दी खा, एक्सरसाइज करा, स्वतःला वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा, ह्या गोष्टी सर्व हेल्थमध्ये येतात. फायनान्शियल प्लॅनमध्ये तुम्ही तुमचं जे काही इन्कम आहे त्याचं कसं सेविंग करता येईल, अजून काय करता येईल ज्याचे तुम्ही ज्याच्याने तुमचं इन्कम वाढेल, प्रॉब्लेम्स काय असतील फायनान्शियल तर ते काय येत आहेत, त्याच्यासाठी मला काय करावं लागेल, हे सर्व तुम्ही फायनान्शियलमध्ये विचार करा. फॅमिलीमध्ये फॅमिलीला लास्ट टाईम जेवढा वेळ दिलता किंवा नव्हता दिला, तर यावेळेस कसा मला वेळ देता येईल, छोटीशी एखादी ट्रिप प्लॅन करता येईल का, हे सर्व विचार करा. हे सर्व तीन गोष्टींमध्ये सर्व तुमचं कवर होतं. आणि मी यावेळेस आणखीन एक ॲड करेल की बरेचदा आपण फॅमिलीचा विचार करतो, फायनान्शियल गोष्टींचा विचार करतो, रिलेटिव्ज, नेचरचा विचार करतो, पण हा विचार कधी करत नाही की मी स्वतःला कसा वेळ देईल, मी स्वतःवर कसा प्रेम करेल. स्वतःचा विचार नाही करत. मोस्टली मी बायकांचं पाहिलेलं आहे, सर्व घरासाठी काम करतात, सर्व करतात, पण त्यांना स्वतःसाठी म्हणजे एखादं तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचदा लेडीजचा की घरी कोणी नसेल तर त्या स्वतःसाठी स्वयंपाक बनवायचा देखील कंटाळा करतात की हां मी साधं छोटंसं काहीतरी करून खाईल, मॅ मॅगी वगैरे किंवा वरण भात बास, मला एवढंच बास. आता हेच जर फॅमिलीसोबत असेल तर त्या चपाती, भाजी, भात, वरण, कोशिंबीर, चटणी सर्व करतात, ज्याच्याने पूर्ण सर्व ताट भरून जाईल एवढं स्वयंपाक त्या करतात. तर ह्या वेळेस तुम्ही स्वतःचा देखील विचार करा, स्वतःच्या हेल्थचा विचार करा. नाश्ता जर करायला घेतला तर सर्वात प प्रथम तुम्ही स्वतः खा आणि मग बाकीच्यांना सर्व करा. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की एरोप्लेनमध्ये जेव्हा सांगतात की ऑक्सिजन मास्क जेव्हा पडलं तर स्वतः घाला, नंतर तुमच्या फॅमिली मेंबरला घाला, कारण तुम्ही जर नीट असताल, स्टेबल असताल तर तुम्ही दुसऱ्यांना हेल्प करू शकता. तर तसंच आहे, तुम्ही स्वतःचा पहिला विचार करा, स्वतःला यावर्षी resolution मध्ये स्वतःला प्रेफरन्स द्या. आता बरेच जण हे सांगतात की आम्ही resolutions करतो आणि ते मध्येच सोडून देतो, तर का? तर हे ह्युमन टेंडन्सी आहे. आपण काय करतो की स्टार्टिंगला उत्साहामध्ये सर्व काही स्टार्ट करतो आणि मध्येच ते बंद करतो, कारण सवय नसती लागलेली त्या गोष्टींची, मनापासून नाही करत किंवा कंटाळा येतो.
तर तुम्ही स्टार्टिंगला काय करा, तुमचे resolutions आहेत ना त्यातलं सगळ्यात सोपं resolution जे तुम्हाला सहज तुम्ही पूर्ण करू शकता ते करा. म्हणजे तुम्हाला आवडत असेल एखादी गोष्ट, गाणं म्हणायला आवडतं आहे, टेन्शन फ्री करायचं आहे तुम्हाला स्वतःला, तर तुम्ही गाणं म्हणणार आहे असं ठरवलं होतं, तर तुम्ही रोज गाणं म्हणा. ते तुमच्यासाठी खूप इझी आहे की मी रोज ऑफिसला जाताना गाणं म्हणत जाणार आहे किंवा मी खुश राहणार आहे, तर तुम्ही खुश राहा. छोटं resolution आहे ना ते इझी, जे तुम्ही इझिली कंप्लीट करू शकता ते करा. पहिलं resolution तुम्ही कंप्लीट केलं की तुम्हाला वाटतं हां हे जर मी केलं आहे तर बाकीचे देखील करू शकतो. असे छोटे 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 resolutions तुम्ही पूर्ण केले ना, मग तुम्हाला उत्साह येत जातो की मी एक पूर्ण केलं आहे तर मी पुढचे तीन आणि चार देखील कंप्लीट करू शकतो. आपण काय करतो, सगळ्यात अवघड resolution पहिल्यांदा घेतो की फायनान्शियल गोष्ट की ती काही लगेच पूर्ण होणार नाही आहे, ती लगेच सॉल्व्ह होणार नाही आहे, ती हळूहळू करूयात. आपले जे अवघड आहेत ना ते आपण लास्टला ठेवायचे, जे सोपे resolutions आहे ते पहिल्यांदा करायचे. एक पूर्ण झालं तर पुढचं होणारच. जर पहिल्यांदाच अडथळा आला, पहिल्यांदाच सोडून दिलं ना तर तुमचे जे सोपे resolutions आहेत ना ते पण राहून जातात, ते देखील तुम्ही पूर्ण करत नाही. तुम्हाला वाटतं जाऊ दे यार, ह्या वर्षी पण आपण नाही केलं जे ठरवलंय ते, त्यामुळे जाऊ दे पुढच्या वर्षी पाहूयात, असं आपलं नेचर आहे, हे आपल्याकडनं होऊन जातं. त्यामुळे सोपं पूर्ण करा, आवड निर्माण होती, इच्छा होती की एक करू शकलो आहे, पुढचं पण करणार मी, आणि मग तुम्ही ते तुमची अवघड जे ध्येय ध्येय आहेत, गोल्स आहेत, ते तुम्ही इझिली अचीव करू शकता. आणखीन एक मला तुम्हाला सजेस्ट करू वाटेल, काही लोकं असतात तुम्ही पाहिलं असेल की स्वतः लाईफमध्ये काय करतात काही त्यांना माहीत नसतं की आपल्याला काय गोल्स आहेत, आपल्याला आपल्या लाईफवर देखील फोकस करायचा आहे, याच्याकडे त्यांचं लक्ष नसतं. त्यांचं लक्ष असतं की दुसऱ्याच्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे, दुसरा कसा पुढं चालला आहे, अरे पण मला कसं बघत नाही आहे, किंवा दुसऱ्याकडनं एक्सपेक्टेशन्स खूप असतात. तर मला असं वाटतं की दुसऱ्याच्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे हे पाहण्यापेक्षा आपण आपल्या लाईफमध्ये कसा पुढं जाता येईल, आपल्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते कसे सॉल्व्ह करता येईल, याचा जर विचार केला ना तर तुम्हाला दुसऱ्याची लाईफ पाहायला देखील वेळ भेटणार नाही आहे आणि स्वतः तुम्ही इतके पुढे जाताल ना तर तुम्हाला फरक नाही पडणार आहे की पुढचा माणूस, शेजारचा माणूस काय करत आहे, तो किती पुढे चाललेला आहे, तो तुम्हाला विचारतोय का नाही विचारतोय. काही वेळ भेटणारच नाही तुम्हाला की त्यांच्याबद्दल विचार करण्याचा, आणि तुम्ही खूप मोठे होताल, तुम्ही खूप पुढे जाताल. तर दुसऱ्यांच्या लाईफचा विचार करणं, त्यांच्या लाईफमध्ये डोकवणं सोडून द्या आणि स्वतःच्या लाईफचा विचार करा, खूप पुढे जाताल. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं की resolutions म्हणजे काय, ते का करायचे असतात, ते कसे अटेंड करायचे, कसे प्रायोरिटाईज करायचे, म्हणजे पहिल्यांदा सोपे नंतर अवघड, त्यामुळे ते अटेंड केले जातात, ते पूर्ण होतात.
आणि स्वतःला कसा वेळ द्यायचा, स्वतःवर कसं प्रेम करायचं यावर्षी, आणि मागच्या वर्षी जे जे चुका झालेल्या आहेत ते यावर्षी कशा नीट करायच्या हे हे आपण सर्व या ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे. तर यावर्षी सर्वांनी गोल सेट करा. गोल सेट केल्याने तुम्हाला तुमचं ध्येय जे आहे, जे तुमचे विश आहेत ते पूर्ण करणं खूप सोपं जाईल. त्यानुसार तुम्ही प्लॅनिंग करू शकता. नाहीतर तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही मिळवतानाच, पण त्यात खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, अडथळे येतात, अचीव करणं खूप कठीण जातं. जसं की अनप्लॅन ट्रिप, तुमचा प्रवास तर होतो पण तो सुखकारक नाही होत. दोन तासाचा प्रवास तुमचा पाच तासाचा होतो. त्यामुळे गोल सेट करा, त्यानुसार प्लॅनिंग करा आणि पहा वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुम्ही जे ठरवलं होतं ते सर्व तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ पाहून जर तुम्हाला काही क्वेश्चन्स पडले असेल, resolution बद्दल अजून काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये क्वेश्चन्स करा. मी ट्राय करेल तुमच्या सर्व क्वेश्चन्सचे आन्सर देण्याचे. विश करते तुमच्या सर्वांचे सर्व टार्गेट पूर्ण होऊ देत, इच्छा आकांक्षा जे काही तुम्ही यावर्षी ठरवलेलं आहेत ते पूर्ण होऊ देत. जर हा व्लॉग्स तुम्हाला आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ट्राय करा की खूप छान तुमचं हे वर्ष जाईल आणि खूप मेहनत घ्या यावर्षी. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.